Mahesh sir, आता 2024 मध्ये तुमच्याकडून आता कोणकोणते प्रोजेक्ट्स आम्हाला पाहायला मिळणार आहेत?
खूप आहे 2024, thank God. खूप छान छान प्रोजेक्ट्स येतात. म्हणजे माझा हा 1 तारखेला झाल्यावर माझा एक जुनं फर्निचर नावाचा एक सिनेमा येईल 26 एप्रिलला. मग मी एक सिनेमा केला आहे जो चला मी हा प्लॅटफॉर्म म्हणून ठरवतो की तो एक वेगळा सिनेमा केला आहे मी, ज्याचं नाव आहे राजामाऊली.
बरं.
अच्छा.
आज पहिल्यांदाच मी बाहेर सांगतोय, पहिल्यांदाच हे लोक ऐकतील. आणि ओमकार भोजने त्यात मेन लीड करतोय आणि त्याच्याबरोबर कोणीच नाही आहे.
अच्छा.
हां, अख्ख्या सिनेमात तो एकटाच आहे, दुसरा कुठला ॲक्टरच नाही आहे.
बरं.
तो सिनेमा त्याचा एकट्याचा सिनेमा आहे, त्याचं नाव राजा माऊली आहे. राजा माऊली आहे तो
माऊली.
राजाराम हरिश्चंद्र पट्टण कडोलीकर असं त्याचं नाव आहे.
अच्छा.
त्यामुळे सगळे त्याला लाडाने राजा म्हणतात. आणि त्यांनी एकही वारी सोडली नाही, त्यामुळे त्याची आई त्याला माऊली म्हणते. त्यामुळे तो राजा माऊली आहे आणि त्या पिक्चरमध्ये तो एकटाच आहे. तो सिनेमा वेगळा आहे,
मला वाटतं तू मागे सुद्धा एकदा असा एक केला होता.
केला होता हा, आणि तो हा रिलीज होईल.
हां.
नंतर अजून एक सिनेमा सुबोध भावे, उपेंद्र लिमये आणि गौरीला घेऊन केलेला आहे,
बरं.
तोही रिलीज होईल. आणि इयर एंडला होपफुली वेडात मराठे वीर दौडले सात होईल. त्यामुळे माझा काय म्हणतात त्याला, माझा कोटा फुल आहे.
बरं. पण ॲक्टर म्हणून आम्हाला तुम्हाला कुठे पाहता येईल?
ॲक्टर म्हणून मी केलेत आता काही सिनेमे. I don't know त्याचे.
तुम्ही साऊथमध्ये पण प्रचंड काम करता.
हो, आता बंद केलेलं मध्ये, पण आता मी एक केला. आता तो थग लाईफ नावाचा मणिरत्नमचा पिक्चर आहे, तो मी आत्ता साईन केलेला आहे, तो एक करीन मी.
बरं.
आणि बघू आता हा कुठला जुनं फर्निचर जो करतोय त्यात मीच आहे.
जुनं furniture is a brilliant script.
बरं.
26 एप्रिलला रिलीज होईल.